समाजातील सर्व व्यासपीठ मान्यवर व निवड समिती तसेच इच्छुक पदाधिकारी या सर्वांचा मनापासून स्वागत करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल निवड समितीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. एक विनंती होती निवड समितीकडे, जे आज आपण निवड समिती आता निवडणार आहेत, जे पदाधिकारी निवडणार आहे त्या पदाधिकारी निवड करत असताना पाहिजे जे आता आपल्या समोर एक नेतृत्व तयार करतो तो नेतृत्व जाऊन समाजाचं हित झालं पाहिजे, देशाचं हित झालं पाहिजे, त्या दृष्टीने आपण निवड करावी असं एक विनंती आहे. कारण जे इच्छुक उमेदवार म्हणून येतात ते लोकांचे विजन काय आहे, त्यांचं चारित्र्य काय आहे, त्यांना व्यसन आहे की नाही, जे आपल्या समाजासमोर जे मोठे अडचण आहेत व्यसन, या सर्व गोष्टीवर त्यांनी काम करतील का, किंवा समाजात एक राजकीय नेतृत्व तुम्हाला उभं करायचं आहे तर ह्या युवकांमधून तुम्ही उभा करू शकता. त्यासाठी निवड करत असताना तो व्यक्ती आपल्या समाजाचं नाव उंचवण्याच्या दृष्टीने त्या व्यक्तीचा आपण निवड केला पाहिजे असं मला एक विनंती आपल्या समोर आहे. आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना पण एक विनंती आहे की आपण कर्तृत्वावर आपण कुठलं तरी पद घेतलं पाहिजे, ना की कुणाच्या तर ह्याच्यात जाऊन आपण नमस्कार करून ते पद घेण्यापेक्षा आपलं कर्तृत्व सिद्ध करून आपण समाजात अध्यक्ष उपाध्यक्ष या सर्व पद भूषवावी एक विनंती करतो. आणि मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी समाजाच्या सर्व वरिष्ठ मान्यवरांचं, अध्यक्षांचं व युवक संघटनेचं मनापासून आभार व्यक्त करतो. जय मार्कंडेय, जय श्रीराम.